आज मी बनवणार आहे घोसाळ्याची भाजी. तर घोसाळे कट करून घेतलेले आहेत, होऊ शकतं मोहरी, आणि जिरे, लसूण. त्याची पण छान होती, पण आज मी हिरव्या मिरचीची बनवणार आहे भाजी. तर हिरवी मिरची बारीक करून, थोडं खोबरं आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली. तर लसूण हे छान परतलं नाही तर आता मिरची छान परतली. भिजलेली मुगाची डाळ टाकून घेणार आहे. तर आता यामध्ये मीठ टाकून घेते. घोसाळा धुवून घेतलेला. तर आता छान मिक्स करून घेतले. तर यामध्ये पाणीही टाकलेलं नाही, पण हे घोसाळ्याचं आहे ना अंगचंच पाणी सुटून ह्याच्यातच शिजवून घ्यायचं छान. पातळ भाजी करायची असली तर पाणी ओतून घ्यायचं, पण मला इथं सुकी बनवायची आहे या घोसाळा. ते तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. घोसाळा आहे ना आता छान शिजलाय, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर. आता एक दोन ते तीन मिनिट होऊन द्यायचं आणखीन आणि गॅस बंद करायचा. मग घोसाळा खाण्यासाठी तयार आहे.
व्हिडिओ आवडला तर.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.